हॅलो एव्हरीवन, Neeta's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी आहे काबुली चणा, मतलब भाजलेले चणे. तर चला तर स्टार्ट करूया. तर मी चणे घेतलेले आहेत, थोडीशी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि हे आहे मिठाचं पाणी, तर ते थोडेसे घालायचं आणि आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला 15 ते 20 मिनिटं बंद करून ठेवायचं आहे, जेणेकरून थोडीशी मऊ होणार वरची साल. तर तुम्ही पाहू शकता 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत आणि काबुली चणे छान असं वरचे साल जे आहे ते सॉफ्ट झालेली आहे. आणि मी कढईमध्ये मीठ ठेवलेलं आहे आणि यूज केलेलं मीठ आहे, मी पहिलं केकसाठी यूज केलं होतं. आणि आता गरम झाल्यावर आपल्याला थोडे थोडे चणे घालून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्याला थोडं थोडेसे असं एक करून परतून घ्यायचं आहे, खालून वर करायचं आहे, म्हटलं तर मिठामध्ये मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. तर स्टार्टिंग हे छान भाजले जात नाही कशाला, जसं मीठ जसं जसं गरम होतं जास्तीत जास्त त्यावेळी हे छान भाजले जातात. तर तुम्ही पाहू शकता आता फुटायला स्टार्ट होणार. तुम्ही पाहू शकता भाजायला स्टार्ट झालेले आहेत. म्हटलं तर जी साल आहे ती ओपन व्हायला लागलेली आहेत. आणि चणे जास्तीत जास्त एकदम लहान घेऊ नका, थोडं मीडियम साईजचे घ्या, म्हटलं तर छान फुलतात. हे थोडं बारीक आहेत, तर जे बारीक असतात ते नंतर फुलत नाहीत. तर हे माझ्याजवळ अशा प्रकारे होते म्हणून मी थोडं करून बघायचं म्हणून विचार होता, म्हणजे रेसिपी करायचं म्हणून, पण थोडेसे मोठे घेतले तर छान फुलतात. रेसिपी मी फर्स्ट केलेली आहे पहिली पण आता म्हटलं करून बघायचं आहे म्हणून मी करत आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हे सेकंड बॅच आहे. तर आपल्याला असंच अधूनमधून परतत राहायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता कसं फुटायला लागलेले आहेत. तर चणे छान असेल तर छान लवकर फुलतात, म्हटलं तर फुटायला लागतात आणि छान फ्राय होतो, म्हणजे भाजतो. तर तुम्ही पाहू शकता जे मोठे मोठे आहेत ते छान असे ओपन होतात, म्हणजे जी साल जी वरची असते ते छान असं भाजले जातात. तर तुम्ही पाहू शकता लहान आहेत ते जास्तीत जास्त सारखं ओपन असं होत नाही. तर आपल्याला अशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हे काढून घेऊया. जास्त भाजल्याने काय होतं, करपून जातं. तर आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर मीठ आपल्या चण्याला लागत नाही, ते खाली पडलं जातं. तर पाहू शकता. तर आता हे तिसरी बॅच आहे. तर आता आपल्याला छान असं पुन्हा परतून घ्यायचं आहे अधूनमधून.
तर तुम्ही पाहू शकता आता मीठ छान गरम झाल्याने किती छान फुटायला लागलेलं आहे. म्हणजे वरची साल जी आहे ते छान असं निघतात. म्हटलं तर तुम्ही समजून घ्या, जास्तीत जास्त मीठ जास्त गरम झालं तर छान असे फुलायला लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही भाजून घेऊ शकता आणि घरच्या घरी हे चणे, काबुली चणे तुम्ही खाऊ शकता. तर मार्केटमधून आणायची काहीच गरज नाही. घरच्या घरी एक रेसिपी पण होते आणि स्वतः केलेल्याचा आनंद हा वेगळाच असतो. तर तुम्ही पाहू शकता छान जसं मीठ गरम झालं तसंच आता हे छान फुलायला लागलेले आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता सेम मार्केटमध्ये जसे मिळतात त्याचप्रमाणे आपलं हे भाजून झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान असं भाजले गेलेले आहेत आणि लहान लहान आहेत ते छान असं फुलत नाही, तुम्ही पाहू शकता. त्यासाठी आपण मीडियम साईजचे चणे फ्राय करण्यासाठी घ्यायचं, म्हणजे ते भाजून घेण्यासाठी घ्यायचं. हे अशा प्रकारे जे लहान आहेत ते तुम्ही पाहू शकता फुलत नाही, म्हटलं तर जे साल असतात त्यांचे ते ओपन होत नाही. तर तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे असतात. तर हे चणे खूप बारीक आहेत, तर छान असं सर्व फुलत नाही, तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यासाठी तुम्ही छान असं मीडियम साईजचे चणे घ्या, छान रेसिपी बनते. तर हे काबुली चणे तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Neeta's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.